नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपली माती आपली माणसं संघटनेच्या पुढाकाराने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण संयुक्त बैठक संपन्न. पोलादपूर तालुक्यात सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात सातत्याने कार्यरत असलेल्या आपली माती आपली माणसं या संघटनेने आता ग्रामीण आरोग्याच्या प्रश्नांकडे लक्ष केंद्रित करत सक्रिय पुढाकार घेतला आहे. संस्थापक श्रीराज पार्टे व अध्यक्ष निलेश कोळसकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण कमिटीच्या माध्यमातून पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात एक महत्त्वपूर्ण संयुक्त चर्चासत्र नुकतेच पार पडले. या बैठकीमध्ये रुग्णालयाचे अधिकारी, डॉक्टर व कर्मचारी तसेच संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील विविध आरोग्यविषयक समस्या यावेळी सविस्तरपणे मांडण्यात आल्या. सध्याच्या रुग्णालयात औषधांची, इंजेक्शनची आणि उपचार सुविधांची कमतरता असून रुग्णांना वेळेवर योग्य उपचार मिळण्यात अडथळे येत असल्याचे स्पष्टपणे अधोरेखित करण्यात आले आहेत. संघटनेच्या शेकडो तरुणांनी यावेळी एकवटून तालुक्यासाठी नवीन व अत्याधुनिक ग्रामीण रुग्णालय उभारण्याची जोरदार मागणी केली. गावागावातून आलेल्या नागरिकांनी सध्याच्या रुग्णालयातील समस्या प्रत्यक्ष उदाहरणांद्वारे मांडल्या. या संदर्भात शासनाकडे ठोस मागण्या करणारे निवेदनही देण्यात आले असून त्याअंतर्गत पुढील सुविधा पुरवठण्याची मागणी करण्यात येत आहे. सर्व वयोगटांकरता उपचार सुविधा, आधुनिक वैद्यकीय उपकरणांची उपलब्धता, विविध आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक, पुरेशी औषधसाठा व तातडीच्या सेवांसाठी तयारी. संघटनेचे मत आहे की आरोग्य सेवा हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत हक्क असून तो मिळवण्यासाठी हा लढा आवश्यक आहे. संघटनेने स्पष्टपणे सांगितले की ही केवळ सुरुवात आहे. योग्य आरोग्य सुविधा मिळेपर्यंत संघटना संघर्ष सुरू ठेवेल. या बैठकीस उपस्थित असलेले मान्यवर वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक मार्गदर्शक श्री कृष्णा कदम, ग्रामीण कमिटी अध्यक्ष हरिभाऊ पवार, लक्ष्मण महाराज खेडेकर, सचिव नितेश शिंदे, खजिनदार सतीश सुकाळे, मुख्य प्रवर्तक संजयजी चोरगे, पोलादपूर तालुका संपर्क प्रमुख दीपक उतेकर, कार्याध्यक्ष अर्जुन पार्टे, तालुका संघटक लक्ष्मण पार्टे, सरचिटणीस बाळा नरे, मार्गदर्शक भरत चोरगे, लक्ष्मण उतेकर, संयुक्त सरचिटणीस काशीनाथ कळंबे, अंकुश पार्टे, साहिल सकपाळ, उपाध्यक्ष लक्ष्मण काम कळंबे, अनिल वेलोसे, रामदास कळंबे, सहसचिव अमित वाडकर, सरचिटणीस गणेश गोगावले, पोलादपूर शहर प्रमुख अरुण मोहिते, शहर संघटक सन्नी सुतार, सोशल मीडिया प्रमुख निखिल उतेकर, अंशुळ गोळे, उपशहर प्रमुख तुषार पवार, सहखजिनदार महेश पवार, प्रितेश तुडीलकर, संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य या बैठकीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
ही बैठक म्हणजे आपली माती आपली माणसं या संघटनेची पुढील लढ्याची सुरुवात असून पोलादपूर तालुक्याला दर्जेदार आरोग्य सुविधा मिळवून देण्यासाठी ही संघटना कटिबद्ध असल्याचे संदेश या उपक्रमातून देण्यात आला आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सीताराम कळंबेसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
जी उपचाराची जी पद्धत आहे ती आपल्या स्टाफकडनं होत नाही असं ह्या पूर्ण पित्तळवाडी विभागातनं चर्चा आहे. त्याच्यावरती तुमच्या स्टाफनं काय विषय तो आम्हाला पहिले मांडा.
त्यांना समजले बहुतेक.
आम्ही
समजलं समजलं.
जर आलेल्या लोकांना जर उद्धट उत्तरं देणार असाल तर तुम्ही अकरा आणि बारा असाल तर घरी बसा, आमचा काय तुमच्याशी लेनदेन नाही. जर आमच्या तालुक्यातल्या लोकांशी जर तुम्ही नीट वागत नसाल ना तर त्यांना सांगा घरात बसा म्हणून, नाही तर
म्हातारी माणसं आहेत त्यांना पण उर्मट बोलतात.
आमच्या
ते पण अनधिकृत आहेत, सांगा आम्हाला, आम्ही इथं डिक्लेअर.
काय झालंय, आज जे शासनाचं गाईडलाईन आहे की आपल्याला सुखरूप बालक आणि सुखरूप माता दोन्ही टार्गेट करायचं, नुसतं डिलिव्हरी करायचं हा टार्गेट नाही, दोन्ही सुरक्षित राहिले पाहिजेत, बच्चू आणि माता.
हां. नाही, बरोबर. दोन. येस.
ह्या दृष्टीनं जर का ती पहिल्या वेळेची असेल, शक्यतो आपण जिथं सुसज्ज बाकीच्या गोष्टीची व्यवस्था आहे, सिजर करायची असेल किंवा पुढं काय आणखी गोष्टी लागल्या, ब्लड देण्याची असेल, तिथं आपण प्रिफर करतो. एक मुद्दा लक्षात घ्या.
हां, बरोबर.
आणि आता झालंय कसं, तुम्हाला हे जे प्रमाण दिसते ना रेफरचं जास्त, पहिले कसं व्हायचं, पहिल्या एक बाल बाल झालं, दुसरे तिसरे चौथे राहायचे, म्हणून तिसरे चौथे दुसरे हे जे डिलिव्हरीचे प्रकार आहेत ते मोठ्या प्रमाणात. पण आताचं कंडिशन कशी झाली, एक किंवा दोन, एक किंवा दोन.
हां, बरोबर. वन.
आता आपला पहिला मुद्दा की पहिलं आहे आपण शक्यतो आर एसला रेफर करतो, त्याच्यामुळे प्रमाण वाढलं.
वाचवणे.
दुसरी गोष्ट, जर पहिलं सीझर असेल तर त्याला सीझर लागण्याची शक्यता जास्त आहे, म्हणून पेशंट पुढे पाठवावं लागतो, हे कारण आहे.
बरोबर.
तिसरं, मग कुणाला बीपी असेल, हायपर टेन्शन असेल, बाकीचे काही आजार असतील, मागे साखरेचा पेशंट होता, त्या पेशंटला तो कावीळ.